नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mamta's khandesh kitchenमध्ये. आज आपण बनवणार आहोत रोगप्रतिकारशक्ती वाढवणारा इम्युनिटी बूस्टर असा लाडू. तुम्ही इथे पाहू शकता लाडू किती मस्त तयार झाले आहेत. सध्या बदलत्या पावसाळी वातावरणानुसार आपल्याला सर्दी, खोकला, ताप यासारख्या व्हायरल इन्फेक्शन होत असते. त्यावर उपाय म्हणजे आपण आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवायला पाहिजे. आपण असे पदार्थ सेवन करायला पाहिजे की ज्यामध्ये मुबलक प्रमाणात जीवनसत्वे, प्रोटीन, फायबर आणि अँटीऑक्सिडंट असतात. हे जे लाडू आपण तयार केले आहे त्या पदार्थांमध्येही तत्वे मुबलक प्रमाणात आढळतात, म्हणून हा लाडू आपण पावसाळ्यात दररोज खायला पाहिजे, म्हणजे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढेल आणि आपण ह्या आजारावर मात करू शका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण घेतले एक वाटी शेंगदाणे. शेंगदाण्यांमध्ये भरपूर प्रोटीन असतं. हे शेंगदाणे बघा साधे दिसतात पण त्यांच्यात ताकद खूप असते. हाडं मजबूत करतात, पोट भरतात आणि थकवा दूर करतात. म्हणून शेंगदाणे रोज थोडे खाल्ले तरी फायद्याचे असतात. तर बघा आपले शेंगदाणे छान असे खरपूस भाजून झाले आहेत आणि शेंगदाणे भाजताना सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे सर्व बाजूने एकसारखं शेंगदाणे भाजले जातात. आता हे शेंगदाणे आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. मग घेऊया एक वाटी सुके खोबऱ्याचे काप. हेही थोडं खरपूस भाजून घेऊ. खोबऱ्यात हेल्दी फॅट असतात जे मेंदू आणि त्वचेसाठी उपयुक्त आहे. खरं सांगू का, यातले तेल आपली त्वचा उजळ करते, केस मजबूत करते आणि चव तर विचारूच नका. लाडवांना जो खमंगपणा लागतो ना तो ह्या खोबऱ्यामुळे. यामध्ये तुम्ही खोबऱ्याचा खीसही वापरू शकता. तर आपले खोबरे छान भाजून झालेले आहे, तेही आता आपण जे शेंगदाणे काढले त्यामध्येच काढून घेऊ. पाव वाटी तीळ. तीळ भाजायला जास्त वेळ लागत नाही. तीळमध्ये कॅल्शियमचं प्रमाण खूप असते, ते हाडांसाठी फायद्याचं असते. तीळ तळतळायला लागलेली आहे, आता लगेच काढून घेऊ. तर इथे पाव वाटी डाळ्या घेतल्या. हे डाळ्या पहिलेच भाजलेल्या असतात, त्यामुळे त्यांना भाजायची गरज नाही. फक्त थोड्याशा मी गरम करून घेतलेल्या आहे. आणि डाळ्यांमध्ये प्रोटीन आणि फायबर असते जास्त प्रमाणात, त्याच्यामुळे मी डाळ्या घेतलेल्या आहे. त्याही छान आता गरम झालेल्या आहे, काढून घेऊया. आता आपण घेतोय पाव वाटी पाव पाव वाटी काजू आणि बदाम. हे दोघंही मेंदूच्या कार्यासाठी आणि शरीरासाठी सुपरफूड आहे. बुद्धी तेजस्वी करतात आणि हृदयासाठी खूप चांगले आहेत. लहान मुलांना जर थोडेसे दिले तर त्यांची एकाग्रता पण वाढते. काजू आणि बदाम हलकेसे त्यावरती काळे डाग पडायला लागलेले आहे, आता तेही काढून घेऊ. पाव वाटी अक्रोड. अक्रोड हे स्मृतिभ्रंश होण्याचा धोका कमी करण्यासाठी ओळखले जाते. अक्रोडचे सेवन मूड सुधारण्यासाठी आणि नैराश्याचा धोका कमी करण्यासाठी सुद्धा मदत करू. तर इथे अक्रोडही छान भाजले आहेत, ते काढून घेऊ. आणि पाव वाटी सूर्यफुलाचे बिया घेतलेले आहे. तर सूर्यफुलाच्या बिया सुद्धा भाजलेल्या असतात, फक्त आपल्याला गरम करून घ्यायचे आहे.
सूर्यफुलाच्या बियांमध्ये अँटीऑक्सिडंटने भरलेलं असते, त्वचेसाठी खूप फायद्याचं असतं. तर इथे सूर्यफुलाच्या बियासुद्धा छान अशा गरम झालेल्या आहेत, त्याही काढून घेऊया. आणि आता आपण घेणार आहोत एक वाटी खारीक पावडर. खारीक पावडर पॅन गरमच आहे, तर कमी गॅसवरती खारीक पावडर गरम करून घ्यायची आहे. तर सर्व जिन्नस वेगवेगळे भाजण्याचे कारण प्रत्येकाला वेगवेगळा वेळ लागतो. त्यातले काही जिन्नस पहिलेच भाजले आहेत, त्यांना फक्त गरम करायचे आहेत, कारण लाडू जास्त दिवस कसे टिकतील म्हणून. खारीक म्हणजे आर्यनचा भंडार, थकवा कमी करतो आणि रक्त वाढवतो. ही नैसर्गिक गोळी असून शरीराला आतून बळ देते. तर खारीक पावडरसुद्धा आपली छान अशी भाजून झालेली आहे, तर तीही काढून घेऊ. 2 चमचे तुपामध्ये पाव वाटी काळ्या मनुका भाजून घेत आहे. मनुका पचनासाठी, रक्तासाठी आणि मधुर चवसुद्धा देतात. आपण हे लाडू अगदी खूप कमी तुपामध्ये बनवत आहोत. तुम्हाला जर तूप जास्त आवडत असेल तर तुम्ही तुपामध्ये सर्व ड्रायफ्रूट भाजून घेऊ शकता. तर मनुका आपल्याला फक्त फुलायला हव्यात म्हणून तेवढ्याच तळून घ्यायचे आहेत. तर बघा, आपल्या मनुकासुद्धा तळून झालेल्या आहेत आणि छान अशा फुललेल्या आहे. आता एका वाटीमध्ये मी वेगळ्याच काढून घेतलेल्या आहे. त्याच पॅनमध्ये 1 चमचा तूप टाकून घेतलेला आहे आणि 1 वाटी गव्हाचं पीठ त्यामध्ये टाकून घेत आहे. हे गव्हाचं पीठ भाजताना गॅस मंदच ठेवायचा आणि सतत हलवत राहायचं. खमंग वास येईल तेव्हा समजायचं की पीठ खमंग छान असं भाजलं आहे. हे पीठ भाजायला 8 ते 10 मिनिटं लागतात. हे गव्हाचं पीठ भाजताना मला एक आठवण येते. लहानपणी आजी म्हणायची, बाळ गव्हातच खरी ताकद असते. थोडं भाजलं की त्याचा सुवास घरभर पसरतो आणि शरीराला तेच तर खरं ऊर्जादायक असते. तर बघा, आता आपलं पीठ छान असं भाजलेलं आहे, त्याचा कलरही बदललेला आहे आणि त्यामध्ये ज्या काही गुठळ्या होत्या त्या गुठळ्याही सर्व मोडल्या गेल्या आहेत. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला हे गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. तर चला आता हे त्याच ताटामध्ये काढून घेऊ आणि थंड झाल्यावरती आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर बघा, आपले सर्व जिन्नस भाजून इथे तयार आहे आणि थंडही झालेले आहेत. तर आता हे आपण मिक्स करून घेणार आहोत आणि त्यामध्ये 1 वाटी मी गूळ घेतलेला आहे. तुम्ही पेंड खजूरसुद्धा घेऊ शकता, तर ते थोडेसे तुपामध्ये परतले की ते तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी खारीक पावडर घेतलेली आहे आणि 1 वाटी गूळ घेतलेला आहे. अर्धा चमचा मी जायफळ पावडर घेतलेली आहे, 1 चमचा विलायची पावडर आणि 1-1.5 चमचा सुंठ पावडर घेतलेली आहे. आता हे सर्व जिन्नस आपण सर्व एकत्र मिक्स करून घेऊ. आता हे सर्व जिन्नस आपले मिक्स झालेले आहे. तर मी इथे मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, तर त्यामध्ये मी 2 किंवा 3 वेळेस ते मिक्सरला फिरवून घेणार आहे. आता तर बघा, मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये भरून घेतलेलं आहे.
तर आता आपण हे बारीक असं छान असं दळून घेतलेलं आहे. बघा, अशा प्रकारे आपल्याला हे दळून घ्यायचं आहे आणि एका तगारीमध्ये मी काढून घेतलेलं आहे. असंच आपण सर्व मिक्सरच्या भांड्यात टाकून दळून घेणार आहोत. तर आता हे सर्व आपलं दळून झालेलं आहे. तर मनुका ज्या आपण परतवून घेतल्या होत्या थोड्याशा तुपामध्ये, त्याही त्याच्यात टाकून घेतलेल्या आहे. आता हे सर्व जिन्नस आपण मिक्स करून घेऊ आणि त्याचे लाडू अशा प्रकारे वळवून घ्यायचे आहे. तर बघा, लगेचच आपला लाडू वळलेला आहे आणि गोल गरगरीत असे छान लाडू तयार झाले आहेत. बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसत आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला हे सर्व लाडू तयार करून घ्यायचे आहेत. तर इथे मी तुम्हाला दुसरा लाडूसुद्धा वळवून दाखवत आहे. तर बघा, अशा प्रकारे हे लाडू आपण सर्व वळवून घेऊ. जर तुम्हाला कोरडं मिश्रण वाटत असेल तर तुम्ही मिक्सरला अजून थोडंसं फिरवून घ्यायचं किंवा त्यामध्ये एक दोन चमचा तूप घालायचं जर तूप आवडत असेल तर, किंवा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण हे सर्व लाडू तयार करून घ्यायचे.
हा लाडू म्हणजे केवळ चव नाही, तर ही आहे आईची काळजी, आजीची आठवण आणि आपल्या घरातील सगळ्यांच्या आरोग्याची हमी. तुम्हीही बनवा, खा आणि प्रेमाने वाटा. तुम्हाला हे आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हाईकही करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.